नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर नवी मुंबई महानगरपालिका याचा जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे हे Step by Step आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी जी सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर या पोस्टसाठी जी टेक्निकलचा जो पार्ट असणार आहे 60 प्रश्न 120 गुणांसाठी आणि जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे 40 प्रश्नांचा. तर यामधील जो टेक्निकलचा पार्ट आहे त्यातील ॲक्ट असतील, काही नियमावली आणि प्लस योजना असतील, तर याचं पूर्णपणे प्रिपरेशन जे आहे ते तुमच्याकडून केलं जाणार आहे. जे 120 मार्क्सची जी हमखास तयारी आहे ती तुमची करून घेतली जाणार आहे. तर यामधील या बॅचमध्ये सर्व ॲक्ट असतील, तसेच अनुभवी जे आहे तज्ज्ञ शिक्षक मार्गदर्शन तुमच्याकडून केलं जाणार आहे. तसेच ज्या ट्रिक्स आहेत, आता जे ॲक्ट आहेत सर्वात इम्पॉर्टंट पार्ट की ॲक्टला तुम्ही लक्षात कसं ठेवाल, प्रत्येक ॲक्टमध्ये वेगवेगळी कलमं आहेत, त्यांच्या ज्या दंडात्मक कारवाई आहेत, शिक्षा आहेत, अपील आहेत, हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे यासाठी आपण ट्रिक्सच्या माध्यमातून ही कलमं लक्षात ठेवायची आहेत. त्यासाठी तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्ससुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील, प्लस बॅचमध्ये ज्या मायक्रो नोट्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. याच्यासाठी जी फीज आहे ती 2499 रुपये आहे आणि जी बॅच आहे ती 1 फेब्रुवारी 2026 पासून स्टार्ट होत आहे. तर यासाठी तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226016161 आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. आता जो फॉर्म आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा, जेव्हा तुम्ही जी वेबसाईट आहे आपली तिथे अप्लाय करताय त्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवरती जायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवरती गेल्यावरती तुम्हाला जेवढंही तुम्हाला डॉक्युमेंटेशन टाकायला येईल अप्लिकंटसाठी, तर तुम्हाला तुमचं नाव, नंबर, त्यानंतर तुमचं जे 10वीचे मार्क्स आहेत ते तुम्हाला ॲड करायचे आहेत, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं नाव, अशा प्रकारे सर्व डिटेल्स तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन सक्सेसफुल नंबर येईल आणि तो जो आहे तुम्हाला मेलला येईल तुमच्या किंवा SMSला, दोघांकडे येईल. तर ईमेल IDवरती जो रजिस्ट्रेशन नंबर येईल तो तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा फॉर्मवरती अप्लाय कराल तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामध्ये बघा personal details, additional details, communication details, qualification, experience आणि डॉक्युमेंटेशन पेमेंट हा पॉईंट तुम्हाला इथे येईल. तर आता मी जो फॉर्म आहे आता सपोज भरला असिस्टंट कमिशनरसाठी, ओके, तर इथे तुम्हाला पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. पोस्ट कोड येईल तिथे, हे डिरेक्टली फिलअप केलं जातं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर जो येईल आणि अप्लिकेशन नंबर येईल, जसं की मी तुम्हाला सांगितलं न्यू रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला जायचं आहे वेबसाईटवरती गेल्यावर आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे डिटेल्स फिलअप करायचे आहेत. जेव्हा तुम्ही डिटेल्स फिलअप कराल तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर येईल, तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचं अप्लिकंट फुल नेम, तुम्हाला तुमचं जे पूर्ण नाव आहे ते तुम्हाला इथे फॉर्म, हा जो फॉर्म आहे तो फिलअप झालेला असतो, कारण की जेव्हा तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करता तेव्हा तुम्ही father name, date of birth, तुमचं जे एज आहे ते तिथे ॲड होतं. त्यानंतर 10वीचे मार्क्स असतील इथे, मॅट्रिक्युलेशन सीट नंबर, इथे तुम्हाला तुमचे 10thचे मार्क्स ॲड करायचं आहे. तुमचं जे उत्तीर्ण वर्ष आहे, सपोज एखाद्याचं 2015 आहे तर ते तुम्ही इथे ॲड कराल. Have you ever change your name, तुम्ही तुमचं नाव बदललं आहे का, नसेल तर तुम्ही तिथे नो कराल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर ॲड करायचा आहे जो पण असेल. Then तुमचा जो ईमेल ID, जो चालू ईमेल ID आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे @gmail.com. ठीक आहे. Have you done your graduation from open university, जर तुम्ही मुक्त विद्यापीठातून शिक्षण तुमचं पूर्ण झालं असेल तर तिथे तुम्ही येस कराल, आणि जर तुमचं रेग्युलर स्कूल झालं, कॉलेज झालं असेल ग्रॅज्युएशनला तर तिथे नो कराल. ओके. मॅरिटल स्टेटस, जे मॅरिड आहेत त्यांनी मॅरिटल स्टेटस मॅरिड टाकायचं आहे, जे अनमॅरिड आहेत त्यांचं ते येईल. मग पुढचं फॉर्म फिलअपचं तुम्हाला काही येत नाही. ठीक आहे. त्यानंतर येतं की तुम्ही लहान कुटुंब कुटुंबासाठी पात्र आहात का, तर येस, तुम्ही लहान कुटुंब प्रमाणपत्र म्हणजे 3 पेक्षा जास्त अपत्य असतील ज्यांना, ते कसे असतील, लहान कुटुंब प्रमाणपत्रामध्ये पात्र नसतील, तर त्यामुळे तुम्ही इथे लहान कुटुंब मुलांसाठी पात्र आहात का, जे असतील ते येस तिथे भरतील. ओके. नेक्स्ट आहे एक्झाम सेंटर चॉईस. आता सपोज जर माझा पहिला प्रेफरन्स पुणे आहे तर मी इथे पुणे मेन्शन करेल. सेकंड सपोज माझं ठाणे आहे, मी ठाणे मेन्शन करेल. थर्ड माझं मुंबई असेल. तर मला एकदमच वाटते की ठीक आहे बाबा, आलंच एकदम पेपर सेंटर मुंबई चालेल, पण सगळ्यात पहिली प्रायोरिटी जी असेल ती सगळ्यात पहिले लिहायचं आहे, नंतर सेकंड, नंतर थर्ड. तर हा जो सेंटर चॉईस आहे तुमच्या प्रायोरिटी वाईज पहिला, दुसरा, तिसरा असं टाकायचं आहे. नॅशनॅलिटी इंडियन इथे तुम्ही कराल. Then तुम्ही जर महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरला भाषिक उमेदवार असाल तर तिथे तुम्ही येस कराल. आता हे जे कॅन्डिडेट्स आहेत ते नो आहेत, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरला नाही आहेत, त्यामुळे इथे तुम्ही नो केलेलं आहे. Are you domicile, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर येस आहे, इथे येस करायचं आहे. डोमॅसिल सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. आणि आता जी ऑथॉरिटी असेल डोमॅसिल सर्टिफिकेटची, आता ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची ऑथॉरिटी आहे, तर इथे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे. Then तुमचे अधिवास प्रमाणपत्र जारी केल्याची जी तारीख असेल, इश्यू डेट जी असेल ती इथे तुम्ही मेन्शन करू शकता. Then प्रमाणपत्र जे आहे, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र सोडण्याचे प्रमाणपत्र, जो डोमॅसिल सर्टिफिकेट नंबर असेल तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. जो पण आता सपोज एकदम जुना असेल तर त्यांचं 2-3 डिजिटमध्ये आहे, रिसेंटमध्ये आहे तो पूर्ण डिजिटल नंबर आलेला आहे, तर त्या प्रकारे तुम्ही टाकू शकता.
कास्ट कॅटेगरी जर तुम्ही SEBC मधून भरताय तर SEBC add करा, EWS मधून असाल तर EWS add करा. ठीक आहे, जे पण तुम्ही OBC, SC, ST, NT जे पण याच्यातून फॉर्म भरताय ती कास्ट कॅटेगरी टाकायचं आहे. जरी आता कोणत्याही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तरीसुद्धा ज्याच्यात जरी व्हॅकन्सीज नसतील तुम्हाला तुमच्या कास्टसाठी तरीसुद्धा तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटमध्ये कास्ट कॅटेगरी अपलोड करायची आहे, कारण की जेव्हा कधी फ्युचरमध्ये जर व्हॅकन्सीज वाढल्या तर तुम्हाला त्याचा लाभ घेता यावा त्यामुळे. ओके, आता इथे इश्यूइंग ऑथॉरिटी जी आहे ती स्टेट गव्हर्नमेंटचं आहे, तर government of state of Maharashtra किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट जी इश्यू झालेली डेट आहे ती इथे ॲड करायची आहे. तुमचा जो सिरियल नंबर असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. तुमच्या सर्टिफिकेटला इथे कॉर्नरला दिलेला असतो सिरियल नंबर, तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. Then तुमची व्हॅलिडिटी जी आहे, आता ती व्हॅलिडिटी कितीपर्यंतची असली पाहिजे, 31 मार्च 2026 पर्यंत मिनिमम व्हॅलिडिटी असली पाहिजे. ठीक आहे, आपलं आर्थिक वर्ष काय आहे, 1 एप्रिल ते 31 मार्च 2000 हे 26 पर्यंत, म्हणजे चालू आर्थिक वर्षाचं तुमच्याकडे व्हॅलिडिटी असली पाहिजे. तर जी पण व्हॅलिडिटी आहे ती त्यापेक्षा जास्त व्हॅलिडिटी असेल तर वेल अँड गुड आहे, पण मिनिमम एवढ्यापर्यंत तुमचं जरी सर्टिफिकेट व्हॅलिड असेल तर तुम्ही ते तिथे अपलोड करू शकता. त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे OBC कॅन्डिडेटसाठी, SEBC साठी आणि NT कॅन्डिडेटसाठी. आता इथे बघा, नॉन क्रिमिनल जे काहींकडे SEBC ज्यांचं एकत्र प्रमाणपत्र असेल, म्हणजे एकाच पेजवरती नॉन क्रिमिनल पण आहे, कास्ट व्हॅलिडिटी पण आहे आणि कास्ट सर्टिफिकेट पण आहे, तर मग त्या कॅन्डिडेट्सनी काय करायचं आहे, <coughs> तुमचा जो एकच नंबर असतो, मग दोन्ही प्रमाणपत्र एकाच ठिकाणी असतील तर मग इथे जो नंबर असेल सिरियल नंबर तो तुम्हाला ऍड करायचा आहे. इश्यूइंग ऑथॉरिटी काय आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. ठीक आहे, ही तिथे तुम्ही अपलोड कराल. Then आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची जी इश्यू डेट आहे ती इथे ऍड कराल. Non criminal certificate serial number जो आहे तो तुम्ही इथे मेन्शन कराल. Okay, marks of visible identification, आता हे जरी तुम्ही मेन्शन नाही केलं तरी चालेल. जे पण रेडमध्ये रेड स्टार पॉइंट आहेत ते सर्व तुम्हाला कंपल्सरी फिलअप करायचे आहेत. जे रेड स्टार नाही आहेत ते नाही फिलअप केले तरी चालेल. आता do you have PAN card जर तुमच्याकडे असेल तर येस करा, ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर येस करायचं आहे, वोटर ID असेल तर वोटर ID yes करायचं आहे. आता जर तुम्ही सगळ्याला सपोज नो केलं, ठीक आहे, आणि एकालाही येस केलं नाही तर मग तुम्हाला कोणतं तरी एक कंपल्सरी भरायचंच असतंय, कारण आता इथे काहीतरी एक असतंच आपल्याकडे, बँक पासबुक तरी असतं, पासपोर्ट तरी असतो आपला, नाही तर वोटर ID असतो, पासपोर्ट नसेल तर वोटर ID तर असतोच, बँक पासबुक तरी असतं. तर ॲटलिस्ट एक फॉर्म फिलअप करायला येत असतं आपल्याला.
त्यामुळे do you have voter ID, तर इथे वोटर ID add केलं आहे. प्रत्येक फॉर्म भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे आणि त्याद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता हे झालं आपलं पर्सनल डिटेल्सचा. जेव्हा ॲडिशनल डिटेल्समध्ये येता, are you a permanent employee of NMMC? जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेत काम करत नसाल तर तिथे तुम्ही नो कराल. त्याच्यानंतर तुम्ही कंत्राटी बेसिसवर कर्मचारी नसाल तर नो कराल. ठीक आहे, जे आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत ते येस करतील. Okay, do you want to apply under woman reservation? तर वुमन रिझर्वेशन अंतर्गत हा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही येस करू शकता. अजून बाकी काही तिथे तुम्हाला अपलोड करायला येत नाहीये, फक्त येस करायचं आहे महिलांनी. त्याच्यानंतर do you want to apply under orphan category? तुम्ही अनाथ आहात का? जे अनाथ नसतील त्यांनी नो करायचं. ओके, त्याच्यानंतर प्रिव्हियस एक्झामिनेशनचे जे डिटेल्स आहेत ते आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित करण्यात आलंय का, त्यामुळे इथे नो आहे. ओके, नेक्स्ट जो पार्ट आहे की FIR आहे का दाखल, तर नो. त्याच्यानंतर अरेस्ट केलंय का तुम्हाला, तिथे नो करायचं आहे. त्यानंतर कोर्ट केस चालू आहे का, नो करायचं आहे. चांगली वर्तणूकबद्दल बंधनपत्र तुम्हाला काही खराब दिलेलं आहे का लिहून वर्तणूकबाबत, नो. अशा प्रकारे तुम्हाला इथे कधी कोणतेही बंधपत्र लिहून द्यावे लागले आहे का, नो. त्याच्यानंतर UMC related आरोप आहे का, तर नो. क्रिमिनल कोणतीही केस, इथे सर्व तुम्हाला नो करायचं आहे. ओके, नेक्स्ट पार्ट आहे कम्युनिकेशन डिटेल्स. तुमचं जे ॲड्रेस आहे, कोर ॲड्रेस, तो इथे मेन्शन करायचा आहे. तोच तुम्हाला जर कोर ॲड्रेसच तुम्हाला परमनंट ॲड्रेस पण द्यायचा असेल तर तुम्ही येसवर क्लिक करू शकता. जे पण ऑटोमॅटिकली जो कोर ॲड्रेस असतो तो परमनंट ॲड्रेस म्हणून तिथे सेट केला जाईल. ओके, नेक्स्ट आहे do you have knowledge of Marathi language? फक्त तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान येस करायचं आहे. 10वी किंवा 12वीला मराठी हा सब्जेक्ट असतो, तो DVला तुम्हाला नंतर करायचा असतो अपलोड. इथे 10वीचं सर्टिफिकेट ॲड करायचं आहे, तुमचं स्कूल इन्स्टिट्यूट, त्यानंतर तुमचे जे मार्क्स आहेत पर्सेंटेजमध्ये, ग्रेडमध्ये असतील तर ग्रेडमध्ये लिहायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही मेन्शन करू शकता. ठीक आहे, मग त्यानंतर मॅक्झिमम मार्क्स आणि तुमचं इयर ऑफ पासिंग जे पण असेल आता XYZ, ते इथे मेन्शन करायचं आहे. नेक्स्ट पार्ट आहे 12वी सर्टिफिकेट. 12वीचं इन्स्टिट्यूट महाराष्ट्राचं स्टेट बोर्ड असेल तर महाराष्ट्राचं लिहायचं आहे, अदर असेल तर अदर इक्विव्हॅलंटचं ऑप्शन आहे तिथे, तर त्या प्रकारे तुम्ही क्लिक करू शकता. Then school institute percentage येईल तुम्हाला, पर्सेंटेज ऑफ मार्क्स लिहायचे आहेत. जर पर्सेंटेजमध्ये नसेल लिहायचं तुम्हाला तर तुम्ही ग्रेडमध्ये पण लिहू शकता. इथे दोन ऑप्शन आहेत, CGPA आणि ग्रेड. मग जेव्हा तुम्ही ग्रेडच्या ऑप्शनवर जाता हे दोन तुम्हाला ऑप्शन्स येत नाहीत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ऑप्शन्स इथे क्लिक करू शकता. परंतु 10वीला जे मार्क्स होते ते ग्रेड सिस्टीम नव्हती, मार्क्स सिस्टीम होती बऱ्यापैकी एक्झाम मोस्ट ऑफ कॅन्डिडेट्सला, तर त्यामुळे तुम्ही इथे 12thला ते ॲड करू शकता. Then graduation qualification degree करायचं आहे, इन्स्टिट्यूट पास, कोणत्या इन्स्टिट्यूटमधून तुम्ही पास झाले. त्यानंतर मंथ आणि इयर ऑफ पासिंग तुमचं जे आहे ते सर्टिफिकेटवर कॉर्नरला डेट लिहिलेली असते, ती डेट तुम्हाला इथे मेन्शन करायची आहे. Then percentage ग्रेडमध्ये तुम्हाला आता सपोज मी ग्रेड ऑफ मार्क्स केलेला आहे इथे, तर त्यामुळे मार्क्स ऑब्टेन स्टार पॉईंट नाही आहे, त्यामुळे हा जरी तुम्ही फॉर्म फिलअप केला नाही इथे तरी चालणार आहे. डायरेक्ट तुमचे ग्रेड ऑफ मार्क्स लिहायचं, ग्रेड लिहायचं आणि डिग्री सर्टिफिकेट लिहायचं, कोणत्या त्याच्यामध्ये डिग्री झाले ते लिहायचं. ठीक आहे. आता do you have MSCIT or equivalent certificate? आता ज्यांच्याकडे MSCIT नाही आहे त्यांनी इथं नो करायचं का? MSCIT नाही आहे पण तुम्हाला दहावी किंवा बारावीला काय आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा सब्जेक्ट होता, CBSE board असेल, स्टेट बोर्ड किंवा ICSE board, किंवा तुमचं कम्प्युटर अप्लिकेशन झालेलं आहे किंवा इंजिनिअरिंग झालेलं आहे, तर तुम्ही कशामध्ये येता? इक्विव्हॅलंट सर्टिफिकेटमध्ये येता. तर त्यामुळे तिथे तुम्ही लिहू शकता, ऑर ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही येसवर मग क्लिक करायचं आहे. अशा कॅन्डिडेट्सनी येसवर क्लिक करायचं आहे, सेव्ह अँड नेक्स्टवर जायचं आहे. मग तुम्ही क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुमचं कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही कुठे येता? अपलोड डॉक्युमेंट्सवरती येता. अपलोड डॉक्युमेंटवरती तुम्हाला जेवढेही जी फोटो कॉपी आहे, साईज फोटो 2 अपलोड करायचा आहे, तुमचा स्वतःचा लाईव्ह फोटो, आणि त्यानंतर काय करायचं आहे, क्लिक here to अपलोडवरती तुमचा जो फोटो आहे तो 80 ते किती 200 KB मध्ये असला पाहिजे. ठीक आहे, 80 ते 200 KB मध्ये तुमचा फोटो जो आहे तो असला पाहिजे. या दोघांमध्ये तुमची इमेज असली पाहिजे. Then आहे तुमची सिग्नेचर जी आहे ती पण 80 ते 200 KB मध्ये असली पाहिजे. तुम्ही इथे क्लिक here to अपलोडमध्ये signature upload करू शकता. इथे 10वीचे मार्क्स, 12वीचे मार्क्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. आता डिग्री सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, परंतु त्यांनी इथे बघा ब्रॅकेटमध्ये काय दिलंय, upload your degree certificate, all semester degree certificate including successful and unsuccessful attempt to be uploaded. आपले पदवी प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठी यशस्वी आणि अयशस्वी प्रयत्नांसह सर्व सेमिस्टर पदवी प्रमाणपत्र अपलोड करा. तुम्हाला ऑल डिग्री सर्टिफिकेट जे आहेत ते तुमचे अपलोड करायचे आहेत. ओके, क्लिक here to अपलोडमध्ये तुम्हाला तुमचे सगळे डिग्रीचे सेमिस्टरचे सर्टिफिकेट अपलोड करायचे आहेत, सक्सेसफुल प्लस अनसक्सेसफुल. त्यांचं म्हणणं आहे की तुमचं डिग्री कंप्लीट झालेलं आहे की नाही, त्यासाठी त्यांनी तो क्रायटेरिया ॲड केलाय. Then आहे upload your domicile birth certificate. जर तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर तुम्ही स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जरी सध्या अपलोड केला तरी चालणार आहे. ठीक आहे, तिथे त्यांनी 3 ऑप्शन दिलेत, डोमासाईल, बर्थ किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे. कशासाठी? महाराष्ट्र राज्याचे तुम्ही रहिवासी आहात यासाठी. म्हणजे ज्यांच्याकडे डोमासाईल नाहीये ते कोणतं अपलोड करतील? लिव्हिंग सर्टिफिकेट त्यांचं अपलोड करतील. ओके, किंवा बर्थ सर्टिफिकेट अपलोड करणार आहेत.
नेक्स्ट आहे की कास्ट सर्टिफिकेट. आता जे कॅन्डिडेट्स कास्टमधून फॉर्म भरतायत त्यांनी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल आहेत जे, त्यांना नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. MSCIT or equivalent. आता ज्यांच्याकडे MSCIT नाही आहे परंतु इक्विव्हॅलंट कोण कोण होते, GCC, TBC ज्यांचं 10वी 12वी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे किंवा काय आहे 42 जे कोर्सेस आहेत, सॉरी 82 जे कोर्सेस आहेत त्यामध्ये तुम्ही मोडत असाल तर ते कोर्सेसचा जो सर्टिफिकेट आहे तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. MSCIT इक्विव्हॅलंटमध्ये तो येईल, तर त्यामुळे तुम्ही तिथे तो सर्टिफिकेट अपलोड करू शकता. Then येईल upload your voter ID. Voter ID तुमचं जो आहे तो इथे अपलोड करायचा आहे. अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट्स, त्यामुळे इथे टायपिंग काय लागत नाही आहे. इथे तुम्ही वॅकंट ठेवलं तरी तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. रेड जे आहेत, रेड स्टार पॉईंट, ते सर्व अपलोड करावे लागतात. आता पेमेंट जे आहेत ओपनसाठी 1000 रुपये फी आहे आणि जे कास्टमधून फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी 900 रुपये फीज आहे. जर तुम्ही आता ओपनमधून भरत असाल तर 1000, कास्टमधून असेल तर 900. अशा प्रकारे तुम्हाला फीज भरायची आहे आणि तुमचं जे डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करायचे आहेत आणि तुम्ही पेमेंट केल्यानंतर तो पूर्ण फॉर्म तुमचा फिलअप होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अर्ज भरू शकता. या रिलेटेड तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही त्याचं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. जे आपली नवी मुंबई महानगरपालिकेची सहाय्यक आयुक्ताची जी बॅच आहे यामध्ये तुमचा जो टेक्निकलचा पार्ट आहे, जो मेजर आर्ट ॲक्टचा पार्ट आहे, तसेच जी नियमावली आहे आणि स्कीम्स आहेत तो पार्ट तुमचा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. यासाठी जी बॅचची फीज असणार आहे 2499 रुपये. ही जी बॅच आहे ती 1 फेब्रुवारी 2026 पासून चालू होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण PDF स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील, प्लस एक्झामसाठी मायक्रो नोट्स ज्या आहेत त्यासुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील, ज्या लेक्चर्समधील असतील. त्यानंतर जे आहे PDF स्वरूपामधल्या ज्या ज्या नोट्स आहेत त्यासोबत जो सराव प्रश्न आहे ते सुद्धा तुमच्याकडून घेतले जातील. यासाठी 60 प्रश्न असतील, 120 गुणांची जी तयारी आहे ती तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. काहीही जरी डाऊट असेल तरी तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता, 9226016161. ठीक आहे. आणि जे बॅचसाठी, बॅच परचेससाठी आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या अपडेटमध्ये.